कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आत्ताच्या घडीच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वपूर्ण अपडेट्स गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचारी हिताचं महत्त्वपूर्ण असा GR शासनाने निर्गमित केला आहे, त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. आवडल्यास लाईक जरूर करा. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचं महत्त्वपूर्ण असा हा GR आहे. या GR नुसार शासनाने आता असा निर्णय घेतला आहे की सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारशी करण्याकरिता पुढीलप्रमाणे वेतन त्रुटी निवारण समिती 2024 ची स्थापना करण्यात येत आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये सातव्या वेतन आयोगात अनेक प्रकारच्या त्रुटी होत्या, पगार कमी मिळत होता, त्या संदर्भात हा निर्णय घेण्यात आला आहे. ब प्रशासकीय विभागांकडून एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटी संबंधित सादर होणाऱ्या प्रकरणांची तपासणी याद्वारे करण्यात येणार आहे. तसेच समितीने नियुक्तीच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत आपला अहवाल शासनास सादर करायचा आहे. 3. एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीमध्ये प्रशासकीय विभागांच्या सचिवांना, विभाग प्रमुखांना ज्या प्रकारने वाटेल ती प्रकरणे त्यांनी केंद्र शासनाकडील समतुल्य पद, त्यांची सुधारणा पूर्व वेतन श्रेणी आणि सुधारित वेतन श्रेणी यांचा अभ्यास करून त्यासंबंधीचा अहवाल 2 महिन्याच्या आत समितीकडे पाठवायचा आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या मान्यताप्राप्त संघटनेस किंवा महासंघास काही संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत निवेदने सादर करावयाची झाल्यास ती संबंधित प्रशासकीय विभागामार्फत सादर करायची आहे. तेव्हा सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर होऊन कर्मचाऱ्यांना आता याचा लाभ मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.